महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीच्या आदेशानुसार उद्या पक्ष कार्यालय गांधीभवन येथे जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष तथा खासदार डॉक्टर कल्याण काळे यांच्या प्रमुख उपस्थितीत फेक आंदोलन गरीब कष्टकरी अल्पसंख्याक मागासवर्गीय यांच्यावर होत असलेल्या अन्याय तसेच नीट परीक्षेतील घोटाळ्या विरोधात केंद्र व राज्य सरकार यांच्या विरोधात करण्यात येणार असल्याची माहिती काँग्रेस पक्षाचे वरिष्ठ उपाध्यक्ष डॉक्टर अरुण शिरसाट यांनी टीव्ही न्यूजशी बोलताना सांगितले आहे सर्वात जास्ती खासदार पार्टीचे निवडून आलेले सर्वप्रथम महाराष्ट्राच्या जनतेने काँग्रेसला पक्षाला भरभरून मतदान दिलेलं आहे आणि आमच्या महाराष्ट्रामध्ये तेरा आणि एक अपक्ष मिळून त्यांनी आम्हाला समर्थन दिलेलं आहे असे चौदा खासदार आमचे निवडून आलेले आहे येणाऱ्या काळात महाराष्ट्रात सुद्धा महाविकास आघाडीचे सरकार स्थापन होणार आहे हे लवकर हे सरकार कोसळणार आहे आणि मी तमाम महाराष्ट्र जनत्यांना शहर काँग्रेस कमिटी औरंगाबाद छत्रपती संभाजीनगरच्या आणि महाराष्ट्राच्या जनतेना आभार व्यक्त करतो त्यांचे की त्यांनी भरभरून मतदान काँग्रेस पक्षाला दिलेलं आहे आता उद्या महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीच्या आदेशानुसार त्यांनी आम्हाला पूर्ण महाराष्ट्रामध्ये आमच्या पार्टी ऑफिस जे आमचे कार्यालय शागन गांधी भवन येथे चिखल फेको आंदोलनाचा उद्या आमचा एक कार्यक्रम असा आहे की केंद्र आणि राज्य सरकारने शेतकरी गरीब कष्टकारी अल्पसंख्याक मागासवर्गीय आणि जी नीटचे जे परीक्षा झाली त्याच्यामध्ये जो घोटाळा झाला त्या सर्व जे आहेत त्यांनी केलेला गोळ आणि शेतकऱ्यावर अन्याय यांच्या विरोधात सरकारच्या केंद्र आणि राज्य सरकारच्या विरोधात चिखल फेक आंदोलन उद्या जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष तथा खासदार डॉक्टर कल्याण काळे आणि शहर जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष माझे मोठे बंधू सन्मान्य शेख यशु भैया यांच्या नेतृत्वाखाली उद्या पक्ष कार्यालय आगन गांधी भवन येथे बारा वाजता फेक आंदोलन ठेवण्यात आलेलं आहे तर माझी सर्व शहरातील काँग्रेसचे पदाधिकारी कार्यकर्ते सर्वसामान्यांच्या जनतेंना विनंती राहील की या केंद्र सरकार आणि राज्य सरकारचा भोंगळ कारोबार आहे की आपण बघितलं दोन दिवस आधी गृहमंत्र्यांचा धाक राहिलेला राहिलेला नाही पोलिसचा धाक राहिलेला नाही मुंबई येथे एका मुलाने आ, मुलीची रोडावर हत्या केलेली आहे अशा अनेक घटना महाराष्ट्रात घडत आहे तर महाराष्ट्र सरकार येथे स्पेशल फेल झालेला आहे त्यांचाही तर आम्ही निषेध करणारे चिकल फेक करून आणि केंद्र सरकार शेतकऱ्यांच्या गरीब जनतेच्या विरोधात आहे मायनॉरिटीचा विरोधात आहे दलितांच्या विरोधात आहे सर्वसामान्य जनतेच्या विरोधात आहे आणि हे उद्योगपत्यांच्या फेवर मध्ये आहे केंद्र सरकारचा इथे आम्ही निषेध म्हणून त्यांच्यावर चिकल करणार आहे तरी सर्व शहरातील पदाधिकारी कार्यकर्त्यांना मी विनंती करतो की त्यांनी या आंदोलनामध्ये जास्त जास्त सहभाग घ्यावा अह फॉलो त्यांचे त्यांना अनुदान भेटत नाही ते बँकेमध्ये त्यांना कर्ज भेटत नाही शेतकरी आत्महत्या करतात काय सांगायचं सर्वप्रथम मी औरंगाबाद शहर जिल्हा काँग्रेस कमिटीच्या एक वरिष्ठ उपाध्यक्ष या नात्याने आणि आमचे शहर अध्यक्ष यशुभाई यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही काम करतो औरंगाबाद शहरामध्ये तर या जनतेला सरळ सरळ या खोके सरकारने फसवलेला आहे आणि त्या जे फसवलेलं आहे तर याचा पुरावा म्हणून आत्ताच जे महाराष्ट्रामध्ये या माता भगिनींनी आणि जनतेनी जो काँग्रेसला आणि महाविकास आघाडीला जो भरभरून आशीर्वाद दिलेला आहे हाच आशीर्वाद आता चार ते पाच महिन्यांनी विधानसभेमध्ये सुद्धा येणार आहे आणि आज ते खोटं ते कुबड्यावर सरकार आहे झालेलं आहे देशामध्ये त्याची तुम्हाला प्रचिती येणारच आहे जे स्वतःचे नाव घेऊन जे सरकार बोलत होते आज आता ते एक विभागाचं नाव घेऊन बोलतात की आता एन डी ए सरकार आहे हे अशा पद्धतीने हे लोकशाहीमध्ये जास्त दिवस चालत नाही आणि जनता सुद्धा यांना हा धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही आणि जे त्यांनी कमिटमेंट म्हणतात ज्यांना आताच कालची जे न्यूज आहे की देशाचे गृहमंत्री आहेत की ते हे जुमलाबाजी पद्धतीने आम्ही बोललो आहे की आम्ही जे कमिटमेंट केलेलं आहे आम्ही ते गॅरंटी दिलेली आहे मागच्या सुद्धा जे पंधरा लाख रुपये प्रत्येकाच्या खात्यात जमा होणार होते यात लगेच दोन महिन्याने त्यांनी म्हटलं होतं की हे तो चुनाव के जुमले होते अशा चुनाव की जुमल्यामध्ये या हो बिचाऱ्या देशाच्या माता भगिनी आणि राज्याच्या माता भगिनीचा जो बळी जातो आणि शेतकऱ्याचा तो सरसकट बळी जातो अजूनसुद्धा महाराष्ट्रामध्ये पाण्याचा थेंब नाही आणि आता जे त्यांच्या विरोधात जे त्यांची बँकेमध्ये त्यांच्यावर कर्जाला उभं करत नाही हकालून देतात हे त्यांची कमिटमेंट आहे का ही त्यांची खरं म्हणजे या जनतेला हे मायबाप जनतेला शेतकऱ्याला आपले जे खरोखर शेतकऱ्याच्या भरोश्यावर आपण जे जगतो याला जर तुम्ही असे अपमानास्पद वागत असाल तर हे सरकार तुम्हाला आता चार महिन्यांनी सुद्धा तुम्हाला धडा झुकवणार आहे